नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं the pillar लोकशाहीचा चौथा स्तंभ या यूट्यूब चॅनलवरती. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बीडचे राजकीय वातावरण चांगलेच संतापले आहे. या हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या जवळचा वाल्मिक कराड असल्याचा आरोप होत आहे. शिवाय खंडणी वसुली प्रकरणातील कराड तुरुंगात आहे. अशावेळी धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव वाढत आहे. अशावेळी धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव वाढत आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधक करत आहेत, पण महायुतीतील घटक पक्ष ही धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासाठी आग्रही आहेत. आता पंकजा मुंडे यांनी राजीनाम्याबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. एकीकडे धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव वाढतच आहे असं म्हणताना पंकजा मुंडे म्हणाल्या की कुठे दबाव वाढत आहे, मला कुठेही दबाव दिसत नाही, असं वक्तव्य करत त्यांनी थेट धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. शिवाय राजीनामा घ्यायचा की नाही या निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असं नकळत म्हणत त्यांनी चेंडू फडणवीस अजितदादांच्या कोर्टातही टोलावला. त्यातून त्यांनी एका दगडात दोन पक्षीही मारल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी कुठेही दबाव वाढत नाहीये, दोषी नसल्यास कुणावरही अन्याय व्हायला नको असं म्हणत पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आहे. जालना जिल्ह्यात नियोजन समितीच्या बैठकीनंतर पंकजा मुंडेंनी पत्रकारांशी बोलत होत्या. सगळ्या गोष्टी तपास यंत्रणावर अवलंबून आहेत असं सांगत या प्रकरणात संबंध आढळून आल्यास मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कारवाई करतील असंही पंकजा मुंडे यांनी यावेळी म्हटल्या. दरम्यान संतोष देशमुख यांच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च करणार असल्याचं नामदेव शास्त्री यांनी जाहीर केलं आहे. यावर बोलताना ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. धनंजय मुंडे यांचं नामदेव शास्त्री यांनी समर्थन केलं, यावर प्रतिक्रिया देणं मला आवश्यक वाटलं नाही असंही पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. नामदेव शास्त्री यांच्यावरही अधिक काही बोलण्यास पंकजा मुंडे यांनी नकार दिला. तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.